सर्वांना नमस्कार. दोन हजार पंचवीस दीपावली सण आपण सर्वच जण या ठिकाणी आनंदात उत्साहामध्ये साजरा करीत आहोत आणि याच दीपावलीचं औचित्य साधून यावर्षी माऊली युवा प्रतिष्ठान रेडी यांनी अतिशय नाविन्यपूर्ण अशा प्रकारचा एक हा उपक्रम रेडी गावामध्ये सुरू केलेला आहे. अर्थातच यापूर्वी नरकासूर स्पर्धा या मंडळाच्या वतीने घेतली जात होती, त्याला उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसादही मिळत होता, परंतु मध्यंतरी कोरोनामुळे किंवा अन्य काही गोष्टीमुळे ही स्पर्धा थांबली गेली आणि यावर्षी खरोखरच अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा की सर्वच कलाकारांना एक खूप खूप उत्तेजन देण्यासारखा आणि भावणारा असा हा उपक्रम या प्रतिष्ठानने यावर्षी आयोजित केला. आज या ठिकाणी या उपक्रमाच्या माध्यमातून जी स्पर्धा होते दिवाळी कट्टा, या स्पर्धेचं परीक्षण या ठिकाणी करण्यासाठी म्हणून या मंडळाचे कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत परीक्षक सन्माननीय श्री आपल्या आरवली गावचे आणि मी म्हणेन जिल्हा राज्य नव्हे तर अगदी जागतिक पातळीवर ख्याती पोहोचलेले आमचे रविराज चिपकर या ठिकाणी विशेष करून वाळू शिल्पकार म्हणून त्यांची ख्याती आहे, त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. आज आम्ही आमच्या श्रीदेव ब्राह्मण कलाक्रीडा मंडळाच्या वतीने या स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. या दिवाळी कट्ट्यामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत, आकाशकंदील आहे, पर्यावरणपूरक आकाशकंदील, महाराष्ट्राची शान म्हणून आपले किल्ला आहे, रांगोळी आहे, दिव्यांची आरास आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. आपल्या संस्कृतीला आणि परंपरेला धरून या सगळ्या गोष्टी आहेत. खरं सांगायचं तर मित्रांनो, दिवाळी, लक्ष्मीपूजन आपल्या या सणामध्ये केलं जातं, पण आपल्या नवीन पिढीला ह्या गोष्टी माहीत हव्यात. आपल्या युवा पिढीला या सगळ्या गोष्टी माहिती हव्यात. लक्ष्मीपूजन म्हणजे नेमकं काय, दीपावली म्हणजे नेमकं काय. तर सत्ययुग आणि त्रेतायुग या दोन युगांशी हा जोडलेला हा सण आहे. सत्ययुगामध्ये समुद्र मंथनातून आपली माता लक्ष्मी प्रगट झाली, तो हा दिवस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्ययुगा त्रेतायुगामध्ये श्रीराम प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून ज्या दिवशी अयोध्येमध्ये परतले तो हा दिवस आहे. आणि त्या दिवशी अयोध्यावासियांनी लक्षावधी दीप पेटवून आपल्या प्रभू रामचंद्रांचं, भगवंताचं त्या ठिकाणी स्वागत केलं गेलं, तो हा दिवस आहे. आणि म्हणून तो दिवस दीपावली म्हणून साजरा केला जातो. म्हणून लक्ष्मीपूजन आणि दीपावली हे दोन्ही सण हे त्रेत सत्ययुग आणि त्रेतायुग या दोन्ही युगाशी जोडलेले आहेत.
आणि आज या ठिकाणी आपण या दीपावली सणाला सामोरे जात असताना या मंडळाने आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. खरोखरच खूप आम्ही मंडळाच्या वतीने आभारी आहोत. त्या माध्यमातून वेगवेगळ्या कलेला एक उत्तेजन मिळालं आणि म्हणून आम्ही आमच्या कट्ट्याला सुद्धा नाव दिलेलं आहे की दिवाळीची रंगत कलात्मकतेची संगत. कारण या ठिकाणी स्वागत करतोय सन्माननीय परीक्षक आमचे रविराज चिपकर यांचे या ठिकाणी स्वागत करते आणि अशा प्रकारची स्पर्धा आयोजित करून कलाकारांना एक उत्तेजन दिल्याबद्दल एक आगळी वेगळी नाविन्यपूर्ण ही स्पर्धा आहे. ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल आम्ही माऊली युवा प्रतिष्ठान माऊली प्रतिष्ठानला सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. धन्यवाद.
तर आज या ठिकाणी माऊली युवा प्रतिष्ठानच्या वतीनं जी दिवाळी कट्टा ही स्पर्धा ही एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आम्ही या ठिकाणी हा रेडीमध्ये या वर्षीपासून चालू केलेला आहे. सरांनी माझ्या मते सगळ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या स्पर्धेमागचं किंवा ही जी संकल्पना त्याचा उद्देश काय आहे ते बऱ्यापैकी विवेचन सरांनी केलेलं आहे. तरी देखील मी एवढंच म्हणेन की दिवाळीच्या ह्या निमित्तानं आपण आता बऱ्याच वर्षी नरकासुराची स्पर्धा बघत असतो, परंतु आम्ही म्हणजे प्रतिष्ठानच्या वतीने असा विचार केला की हे बघत असताना कुठेतरी पारंपरिक जी दिवाळी आहे त्याच्यापासून आपण कुठेतरी दूर चाल चाललो आहोत. विशेषतः तरुण वर्ग जो आहे, नरकासूर स्पर्धा करणं काही वाईट नाही आहे, ती चांगली, त्या त्यामध्ये देखील आपली कला दिसून येते. परंतु काय होतं की एक महिना दोन महिन्याचा कालावधी आणि प्रचंड खर्च आपण त्यावर करतो आणि शेवटी दिवाळीच्या आदल्या दिवशी त्याला अग्नी द्यावी लागते. म्हणजे थोडक्यात जी कला असते ती एका दिवसासाठीच असते. तर असं न करता ह्या दिवाळी कट्ट्याच्या माध्यमातून ही जी पारंपरिक आपली दिवाळी आहे, म्हणजे आकाशकंदील असेल किंवा रांगोळी असेल किंवा पणत्यांची आरास असेल आणि किल्ला, या सगळ्याबाबत तरुण वर्गामध्ये कुठेतरी आवड निर्माण व्हावी. आणि हा जो कन्सेप्ट आहे तो एवढ्यासाठीच आहे, म्हणजे जे तेजोमय वातावरण आणि एक पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते अशा प्रकारचं वातावरण ज्या ठिकाणी असतं त्यावेळी एक मन प्रसन्न होत असतं. आणि हा जो हे जे वातावरण आहे ते फक्त दिवाळीच्या एका दिवसापुरती मर्यादित नसतं. तर आपण बघतोय की आपल्या या गावामध्ये म्हणा किंवा दिवाळी ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी दिवाळीनंतर जवळजवळ जत्रेपर्यंत हे कंदील वगैरे व्यवस्थितपणे लावले जातात आणि ते वातावरण त्या ह्याच्यापर्यंत टिकलं जातं. म्हणून आपण जो खर्च करतो किंवा मेहनत करतो त्याचा लाभ किंवा त्या कलेचा आस्वाद आपण जत्रेपर्यंत घेऊ शकतो. आणि त्या उद्देशानं खरं तर ही स्पर्धा आम्ही राबवली होती. त्याच्यामागे आणखीन एक उद्देश होता की साफसफाई, जे आम्ही म्हटलं होतं की कट्ट्याच्या बाजूला तीस मीटरचा परिसर आपण साफ करावा, जेणेकरून म्हणजे अजाणतेपणी एक साफसफाईचा देखील उपक्रम आपल्या गावामध्ये राबवला राबवला जावा आणि या प्रामाणिक उद्देशाने चालू वर्षीपासून ही आम्ही स्पर्धा सुरू केलेली आहे. आयोजनाचं हे पहिलंच वर्ष आहे. यामध्ये काही आमच्याकडनं त्रुटी राहिल्या असतील त्या पुढच्या वर्षी दूर करून ह्याच्यात आणखी थोड्या गोष्टी ॲड करून आम्ही चांगल्या पद्धतीचं आयोजन ह्या पुढच्या वर्षी देखील आम्ही करणार आहोत. आपण देखील आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं पाहिजे. खरं म्हणजे पावसामुळे आम्हाला परीक्षण दोन वेळा पुढे ढकलावं लागलं. आज देखील पावसाचा थोडासा सावट होतो तरी देखील हा परीक्षणाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला. जर आमच्याकडून काही चुका राहिल्या असतील त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण जे आता रेडीतून पूर्ण ह्यावेळी सहा संघ सहभागी झालेले होते, पण तरी देखील पहिलं वर्ष असताना देखील चांगल्या प्रकारचा उत्साह सगळीकडून मिळाला. आपल्या संघ आपल्या मंडळाने देखील या ठिकाणी सहभागी होऊन आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल माऊली युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं पाहता दिवाळीचा सण सुरू झाल्यापासून एक एक सणाचे दिवस येत राहिले, त्यामुळे आपण सगळेजण त्यामुळे गुंतून असतो. म्हणून ह्या स्पर्धेला सगळं सामोरं जात असताना आणखी पावसाचं सावट होतं, त्यामुळे जो वेळ मिळत होता तो फार कमी मिळत होता. तरी सुद्धा तुम्ही दोन दिवस ही स्पर्धा पुढे घेतलात, त्यामुळे थोडासा वेळ मिळाला. तरी सुद्धा पाऊस असल्यामुळे सुद्धा खूप घाई गर्दी झाली आहे. तुम्ही म्हणाला आमच्याकडनं काही चुका राहिल्या असेल, तसं नाही. मला वाटतं आमच्याकडनं सुद्धा काही चुका या घाई गडबडीमध्ये राहून गेल्या असतील. तुमच्या ज्या अपेक्षा असतील की एवढं झालं असलं पाहिजे होतं, परंतु ही मिळालेला वेळ आणि ह्या नैसर्गिक अडचणी, त्यामुळे तुमच्या अपेक्षेप्रमाणे जर आम्ही काही पूर्ण करू शकलो नसेल तर पुढची स्पर्धा आहेच म्हणा, पुढची वर्ष असणार. आणि परीक्षकांना मी एवढंच सांगू शकेन की ह्या सगळ्या गोष्टी ज्या अंतर्भूत होत्या त्यापेक्षा इथे एक थोडंसं झोपडी वजा काहीतरी दिसतंय. हे त्यामध्ये परीक्षणामध्ये नाही आहे, पण हे करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आमचं हे जे ब्राह्मण देवस्थान आहे इथे बाराही महिने या ठिकाणी आमचं देवस्थान चालू आहे, पूर्ण बाराही महिने. आणि या वर्षभरामध्ये दोन मोठे कार्यक्रम होतात, छोटे छोटे जवळ सात आठ कार्यक्रम होतात. आणि यावेळी या ठिकाणी जी मंडळी येते ती या कट्ट्यावर या ठिकाणी, आणि रोजची आमची जी युवक मंडळी आहे ती या कट्ट्यावर बसून या ठिकाणी त्यांची चर्चा चालते. आणि त्यामुळे एक कट्टा आमचा तो आहे तो बाहेर आहे, दुसरा कट्टा आतमध्ये आहे. तर त्याला आणखी काय करता येईल की पुढे बाबा संपूर्ण उन्हाळी, पावसाळी आणि हिवाळीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा त्रास न होता त्या ठिकाणी त्या कट्ट्याचा उपयोग करता येईल या संकल्पनेतून, आणि आकाशकंदील सुद्धा आम्हाला सुरक्षित कुठेतरी लावता आले पाहिजे अशी संकल्पना वापरून ही आम्ही या ठिकाणी हे रचना केलेली आहे. धन्यवाद. सुंदर अशा प्रकारचं वाळू शिल्प त्यांच्याकडनं घडलं जातं. आपल्या आरवली संसुऱ्याचेच आहेत, एक कलाकार आहे. हे सगळं करत असताना आमच्या छोट्या मोठ्या सगळ्या कलाकारांनी ह्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत. जर त्रुटी अशा नाहीत किंवा उणीवा अशा नाहीत, पण आणखी काय केलं असतं तर काय झालं असतं, काय वाटलं असतं, किंवा पुढच्या दृष्टिकोनातून आम्हाला एक दोन शब्द आपल्याकडनं मार्गदर्शन.
थोडं आपण किल्ले बनवतो, पण किल्ल्याची रचना कशी असावी, त्याच्या आजूबाजूचा परिसर म्हणा, तर त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. कारण आपण आता ज्या मूर्त्या वगैरे ठेवल्या ते ठेवण्याच्या पण पद्धती असतात. कारण घोडे म्हणा, जे काय तुम्ही दाखवलंय की ते त्या महाराजांच्या ह्याला सूट होईल असं अशा गोष्टी आपण तिथे दाखवल्या पाहिजे. कारण किल्ला म्हटल्यानंतर महाराजांनी कशा पद्धतीत ती रचना केलेली आहे आणि त्याच्या मागचा उद्दिष्ट काय होतं हे आपण बघून थोडं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि कंदील म्हटलं तर जेवढं आपण इको फ्रेंडली आणि त्याच्यातनं एक सुंदर अशी कलाकृती कशी निर्माण होईल याच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
धन्यवाद. खरंच या मार्गदर्शनाची गरज आहे. वर्ष पहिलं असल्यामुळे मिळालेल्या वेळेमध्ये जेवढं काही नैसर्गिक अडचणीला सामोरं जात जेवढं काही करता येईल तेवढं काही गडबडीत केलेलं आहे. पुढच्या वेळी या सूचनांचं निश्चितच आमचे सगळे युवक मंडळी पालन करते. धन्यवाद. टिपकर सर, रविदास, एक एक मिनिट या. मी पुन्हा एकदा उल्लेख करतोय की रविदास सर यांची तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून वाळू शिल्प पाहिले असाल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
युट्यूबला येईल.
आमचं काय होतं त्याच्या रस्त्यावर भाग घेतलेला ना.
भूषणाक भियालो.